नमो बुद्धाय. मित्रांनो, आपल्या सर्वांचे आपल्या मनपसंत चॅनल Manshhantiवर स्वागत आहे. आपण मिलिंद प्रश्न या ग्रंथाचे वाचन करीत आहोत. चला तर सुरू करूया आजच्या वाचनाला. उपभाग चार, अनंतकाय उपासक बनला. नागसेनाने अंगावर चिवर घेतले, खांद्यावर दुसरे चिवर ठेवून हातात भिक्षापात्र घेतले आणि सागल नगरात राजवाड्यात जाण्यासाठी ऐंशी हजार भिक्षूंसह निघाले. रस्त्याने चालत असता स्थवीर नागसेनास अनंतकाय म्हणाला, भंते, मी नागसेन असे म्हणतो तेव्हा मला समजत नाही की ही नागसेन काय भानगड आहे. स्थवीर म्हणाले, तुम्ही नागसेनावरून काय बोध घेता? भंते, जो प्राणवायू आत जातो आणि आतील वायू बाहेर पडतो त्यालाच मी नागसेन असे समजतो. समजा हा प्राणवायू आत जाऊन बाहेर आला नाही किंवा बाहेर येऊन तो पुन्हा आत गेला नाही तर मनुष्य जिवंत राहील की नाही? नाही भंते. मग शंख वाजविणारे शंख वाजवीत असता त्यांच्या फुंकाऱ्या बरोबर बाहेर पडलेला वायू पुन्हा आत जातो का? तसेच बासरी व तुतारी वाजवितात तेव्हा त्यांची फुंकर पुन्हा परत जाते का? यावर त्याने नकारात्मक उत्तर दिले. तेव्हा स्थवीर म्हणाले, मग ते मरून का जात नाहीत? भंते, मी आपणाबरोबर शास्त्रचर्चा करू शकत नाही, तेव्हा कृपा करून काय आहे ते आपणच समजावून सांगावे. स्थवीर म्हणाले, हा प्राणवायू म्हणजे काही आत्मा नव्हे. श्वास घेणे व श्वास सोडणे हा केवळ शरीर धर्म आहे. त्यानंतर अभिधम्माच्या सिद्धांतानुसार स्थवीरांनी विवेचन करून सांगितले. तेव्हा अनंतकाय याचे मनावर बराच परिणाम झाला व तो त्या क्षणापासून त्रिरत्नाचा शरणागत उपासक बनला. याप्रमाणे बोलत बोलत नागसेनाने आपल्या भिक्खू संघासह वर्तमान राजवाड्यात प्रवेश केला. राजाने त्याचे जोरदार स्वागत केले. त्याच्या बसण्याची त्यांनी खास व्यवस्था केली होती. राजाने अति आग्रहपूर्वक आयुष्यमान नागसेन व त्याच्या समस्त भिक्षूंना उत्तमोत्तम पक्वानाचे स्वहस्ते भोजन देऊ के जेवू घातले. भोजन संपवून ते बसले असता राजाने प्रत्येक भिक्षूस एक एक जोडी चिवर दान दिले आणि आयुष्यमान नागसेनास तीन चिवरे दान केली.
यानंतर राजाने नागसेन स्थविरास सांगितले की भंते, आपल्यासह येथे दहा भिक्खू ठेवून बाकीच्यांना पाठवून द्यावे. नागसेनांनी तसेच केले. आता राजाही आपले काम आटपून स्थवीर नागसेनाजवळ एक लहानसे आसन टाकून बसला व म्हणाला, भंते, कोणत्या विषयावर चर्चा करावी? महाराज, आम्हाला धर्मार्थाचेच प्रयोजन आहे. धर्मार्थाच्या विषयावरच चर्चा करणे मी उत्तम समजतो. उपभाग पाच. प्रवज्जेसंबंधी प्रश्न. शास्त्रार्थास अनुकूल अशी सर्व व्यवस्था मिलिंद राजाने आपल्या राजभवनात केली होती. स्थवीर नागसेन आपल्या भिक्षू संघासह यथास्थानी विराजमान झाले होते. एके बाजूस मिलिंद राजा आपल्या राज्योचित इतमा इतमामासह बसले होते. इतक्यात मिलिंद राजाने स्थवीर नागसेनास पृच्छा केली की भंते नागसेन, कोणत्या विषयावर चर्चा करावी? महाराज, आम्हा लोकांना धर्माशी प्रयोजन आहे, तेव्हा धर्मार्थाला अनुसरूनच चर्चा करावी. तेव्हा राजाने प्रश्न केला, भंते नागसेन, आपण प्रवर्जित होण्याचा हेतू काय? म्हणजे बौद्ध धर्माच्या प्रवज्जेचे ध्येय कोणते? स्थविरांनी उत्तर दिले, महाराज, चालू जीवनातील दुःख नष्ट व्हावे आणि भावी जीवनात आणि भावी जीवनात दुःख निर्माण होऊ नये यासाठीच आम्ही प्रवज्जा घेतली आहे. तथापि पुन्हा जन्म ग्रहण करावा लागू नये असे परमेश्वर निर्वाणपद प्राप्त करणे हाच आमचा परम उद्देश आहे. भंते नागसेन, बौद्ध संघातील समस्त लोक यासाठीच प्रवज्जित होता का? नाही महाराज, असे ठामपणे म्हणता येणार नाही. काही जण या उच्च ध्येयासाठी प्रवर्जित होतात, काही जण राजाच्या जुलमाला कंटाळून, तर काही जण चोरांच्या त्रासाला कंटाळून, तर काही जण कर कर्जाच्या ओझ्यामुळे, तर काही जण निव्वळ उपजीविकेसाठी गृहत्याग करून प्रवज्जित होतात. परंतु जे समंजसपणाने प्रवज्जित होतात ते याच उद्देशाने प्रवर्जित होतात. भंते, आपण या ध्येय प्राप्तीसाठी प्रवर्जित झालाय का? महाराज, फारच लहान वयात मी प्रवज्जित झालो आहे. मी का प्रवर्जित होत आहे त्यामुळे मला हे सुद्धा कळत नव्हते.
परंतु माझ्या मनात वारंवार विचार येई की हे बौद्ध भिक्षू मोठे हुशार व ज्ञानी आहेत, मला देखील ते चांगली शिकवण देतील. तेव्हा त्या लोकांपासून शिक्षण घेतल्यानंतर आता मला कळून आले व अनुभवाने पाहत आहे की प्रवज्जेचा खरा उद्देश हाच आहे. भंते, वा, किती छान. उपभाग सहा, जन्म मृत्यूविषयी प्रश्न. राजा म्हणाला, भंते नागसेन, अशीही कोणी व्यक्ती आहे का की जो मृत्यूनंतर पुन्हा जन्म ग्रहण करीत नाही? स्थवीर म्हणाले, महाराज, काही व्यक्ती मृत्यूनंतर जन्मास येतात, तर काही व्यक्ती असे आहेत की पुन्हा जन्मास येत नाहीत. भंते, कोण जन्मास येतात आणि कोण जन्मास येत नाहीत? ज्यांचे चित्तमळ म्हणजे क्लेश अवशिष्ट आहेत अशांना पुन्हा जन्म घ्यावा लागतो, तर ज्यांचे चित्तमळ नाश पावलेत त्यांना जन्म घ्यावा लागत नाही. भंते, आपण पुन्हा जन्मास येणार की नाही? महाराज, जर सांसारिक आसक्ती मनात कायम राहील तर जन्म घ्यावा लागेल, आणि जर माझे चित्त आसक्तीपासून मुक्त झाले तर जन्म घ्यावा लागेल, आणि जर माझे चित्त आसक्तीपासून मुक्त झाले तर जन्म घ्यावा लागणार नाही. भंते, फारच छान. मित्रांनो, आजचे वाचन आज आपण इथेच थांबवूया. धन्यवाद.